नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर दोन दिवसांनी खरी जन्माष्टमी हा उत्सव आहे, तर थोडी शॉपिंग करावी म्हणून तो दादरला चाललो आहे. त्या ठिकाणी थोडे दोन तीन तोरण घ्यावे, तसेच अ, लागणारं जन्माष्टमी लागणारं डेकोरेशन थोडं म्हणजे लाईक पोरांचं तोरण किंवा काय भेटतं का बघूया. तर चाललो दादर अ, मार्केटला. त्या ठिकाणी खूप अ, उत्तम प्रकारे भेटतं डेकोरेशन असं बोलतात. मग चला जा दादरला, कशा प्रकारे त्या ठिकाणी काय काय डेकोरेशन भेटतं, काय काय उत्सवासाठी त्या ठिकाणी काय काय सामान भेटतं आपण हे बघणार आहोत. मग चला जाऊया दादरला. त्यावर मी दादरला फायनली पोहोचलोय. इथून दहा मिनिटं चाललं की दादर मार्केट येतं, त्या ठिकाणी चाललोय मी. चला जाऊया आतमध्ये दादर मार्केटला. काय दादरचं फुल मार्केट या ठिकाणी आपण कधी पण या, आपल्याला गर्दीच भेटणार. उत्सव असो काही असो, गणपती उत्सव असो, काही सत्यनारायणाची पूजा असो, या ठिकाणी लोक आपली फुलं च- लागणारं डेकोरेशन लागणारं फुलं या ठिकाणी घेऊन जातात. तर बघता आपण खूप गर्दी आहे दादरला. आज माघी उत्सव पण आहे, अंगारिका, त्यामुळे खूप गर्दी आहे. फक्त आपण या ठिकाणी अशा प्रकारची फुलं भेटतात. या ठिकाणी फुलांची बघा सुंदर अशी फुलं आहेत, चाफ्याची फुलं आहेत, सुंदर अशी हार पण या ठिकाणी भेटतात. बघताय खूप गर्दी आहे आज. आणि सुंदर असे हार, आपण हार किंवा जास्वंदीची फुलं पण या ठिकाणी असे भेटतात. सत्यनारायणाच्या पूजे लागणारी केळीची पानं या ठिकाणी अशा प्रकारे भेटतात. तसेच तुळशी गणपती लागण्यासाठी ध्रुवा या ठिकाणी भेटतो, आपण बघू शकता. तर मग तोरण आणि थोडेस डेकोरेशन सामान बघायचं आहे, तर आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया कुठं भेटतंय. पुढे आतमध्ये दादाला खूप गल्ल्या आहेत, त्या ठिकाणी भेटतं. आपण थोडं पुढे जाऊया, बघूया कशा प्रकारे भेटतं ते.
आपण बघता अशा प्रकारे दोन तोरणं घेतलेत. अजून पुढे काय काय घेऊ हे घ्यायचं आहे. चला पुढे अजून जाऊया. तीन सौ वाला और आगे वाला? अच्छा, दो सौ पचास वाला वो. और उधर ला- पहला वाला कौन कितने का है, कितना है वो पहला वाला? ठीक है, वो एक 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 सौ अस्सी वाला एक दो.
आपली पण चालू करून दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हे दोन पॅक करा. हं, ठीक. तर मित्रांनो, दोन तोरणं घेतले, एक दीडशे वालं आणि एक एक दोनशे ऐंशी वाला असेल. कारण घर छोटं आहे, डेकोरेशन पण छोटं चालून जाईल. तर हे लाईटचे तोरण आहेत. आता पुढे फुलाचं थोडं डेकोरेशन बघूया. चला पुढे जाऊया. आपण व्हिडिओ पूर्ण बघा. चला पुढे जाऊया. आपल्या जन्माष्टमी असेल, आपल्याकडे पाळणा कृष्ण जन्माचा होता, ते पाळणे उत्तम प्रकारे भेटा या ठिकाणी दादरला. आपण बघू शकता, खूप छान असे पाळणे आहेत. छोटेपेक्षा मोठे पाळणे या ठिकाणी भेटतात. एक शॉप आहे फुलांचं डेकोरेशनचं, बघू शकता आपण. खूप सुंदर आणि छान आहे. तर बघूया कुठलं आपल्याला पसंत पडतं का, विचारूया, भाव काढून बघूया. उत्तम असं प्रकारे इथं डेकोरेशन आहे. दादरपासून आपण कबूतर आलाच ना, त्यापासून खूप जवळ असं आहे. तर बघूया कुठलं आवडतं मला. चला विचारूया, आतमध्ये जाऊया. चला. हे अशा प्रकारे दोन घेतलेत, दीडशेला बोलतो. ठीक आहे, छान आहे, सुंदर आहे. कृष्ण जन्मासाठी लागणारं साहित्य पण या ठिकाणी भेटतं उत्तम प्रकार. बघू शकता, या ठिकाणी शॉप आहे. त्या ठिकाणी प्लास्टिकचे हार्स किंवा अं, गण- पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं. अशी गल्ली आहे दादरला, त्या ठिकाणी नक्की भेटा. आपण नक्की या ठिकाणी यावं. दुकान लागलंय डेकोरेशनचं, तिथं बघूया कुठलं पसंत पडतं मला, आपलं घेऊ, बघूया. छोटं पण चालेल, बघूया, विचारू. दोनशे रुपये. तर अं, ह्यापैकी चॉईस केलं मी. दोनशे रुपये जोडी बोलतो. ठीक आहे, चालेल. घरासाठी पाहिजे होतं डेकोरेशनसाठी, उत्तम वाटते मला, तर हे घेतो.
अरे, डेकोरेशन.
हा.
हे तोरण खूप छान आहेत ना, छोटे आणि मस्त बारीक आहेत, पण डझनभर भेटतात, असे सिंगल सिंगल पीस भेटत नाहीत. तर ठीक आहे, आवडले होते पण भेटत नाही, डझन घेऊन काय करणार ना, तर खूप छान होते. आपण दोन मिनिटांनंतर चाललो ना पुढे, अगरबत्ती किंवा पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं. धूप अगरबत्ती असेल किंवा काही या गोष्टी या ठिकाणी भेटतात. तर खूप गर्दी असते, रश असतो, तर मार्केटकडे जाऊया आपण. खूप गर्दी आहे, आपण बघू शकता. मकर किंवा धूप आरती या सगळ्या गोष्टी या ठिकाणी. आपण दादर कबूतर आलाच ना की दहा मिनिटं चाला लगेच भेटतं या ठिकाणी. गणपती बाप्पाचे तोरण या ठिकाणी, धूप अगरबत्ती या गोष्टी या ठिकाणी भेटतात.
लाकडं लावलंय.
आपण दादरला आलात ना, स्टेशनपासून दहा मिनिटं चाललात की असे लगातार पाच ते सहा शॉप शॉप्स आहेत, आपण त्या ठिकाणी येऊ शकता. मी तो आपण ह्या शॉपमध्ये जावा, कशा प्रकारे कलेक्शन आपण आतमध्ये बघूया. चला, तर माझं ना डेकोरेशन आपण बघू शकता ना. आपण या ठिकाणी आला तर दादरला कबूतरखान्याच्या बाजूला जस्ट लागून दुकान आहे, तर खूप छान आहे. छोटे मोठे माळ किंवा डेकोरेशन, फुलांचे हार आतमध्ये या शॉपचं कसं आहे आपण बघू शकता. तर मी पॅक काय सांगितलं माझी वस्तू, पण दुकान खूप छान आहे आणि जे आपल्या गोष्ट पाहिजे ते भेटते, बघू शकता. तसंच हे डेकोरेशन पण आहे, खूप छान आहे, आपण बघू शकता. खूप नाईस, भारी ना, खूप छान आहे. या ठिकाणी फुलांचं डेकोरेशन पण आहे, आपण बघू शकता. लागतं आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन, जवळ आहे गणपती बाप्पा, तर बघू शकता खूप छान आणि सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी भेटतं. आपण नक्की या दुकानाला व्हिजिट द्या. चला अजून पुढे जाऊया. दादा, तर मित्रांनो बघू शकता ह्या या दोन मला खूप आवडल्या, तर जोडी दीडशे रुपये बोलतो, तर घेतो, मस्त वाटले, छान आहेत, सुंदर पण असे दिसतात, तर खूप छान दिसेल. निळ्या माहिती आहे त्या. ओके, नाईस आहे, सुंदर आहे. पण पाच घेतोय, खूप छान वाटले, नाईस आहे, थोडं डेकोरेशन छान दिसेल. दादा पाच द्या असे. हा, thank you दादा. आपण पुढच्या गल्लीमध्ये जाऊया आणि बघूया त्या ठिकाणी कशा प्रकारे काय डेकोरेशन सामान भेटतं का. माझी पन्नास टक्के माझी शॉपिंग झाल्या जमा आहे, तरी पण ठीक आहे, अजून बघू काय भेटतं का. ठीक आहे, चला बघूया.
सौ का चार है. ठीक है, सभी सौ का चार है. ये ये सौ का चार है. ठीक आहे. दादरला या ठिकाणी लस्सी पिणार नाही असं कधी माझं होतच नाही. या ठिकाणी फेवरेट माझी लस्सी भेटते. तर आपण दाखवतो तुम्हाला, बघा या प्रकारे लस्सी आहे. तर मला खूप आवडते. इथं आल्यावर नक्की या ठिकाणी आलं ना लस्सी पिणं पहिलं आवडतं मला. चला पिऊन घेतो तर पुढे जाऊया. मित्रांनो, माझ्या गोष्टी घ्यायच्या त्या मी घेतल्या व जास्त घेतल्या, कारण ठरवून आलं की दोन ते तीन तोरणं घ्यायची, पण या ठिकाणी आल्यावर हे चांगलं आहे ते चांगलं आहे करण्याबाबत चार ते पाच तोरणं घेतली किंवा इथं सामान पण घेतलं, माझी शॉपिंग झाले. आपण या ठिकाणी नक्की या दादरला. जसं माझ्या या ठिकाणी डेकोरेशन सामान असेल, आता गणेशोत्सव खूप जवळ आहे, आधू पार्थी असेल म्हणा, पूजे लागणारं साहित्य, काही सत्यनारायणाची पूजा असेल तर आपलं दादरचं फुल मार्केट आहेच. आपण नक्की दादर मार्केटला या. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.